नमस्कार. काही दिवसापूर्वी loksabha निवडणूक पार पडली. यामध्ये राज्यात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना आपल्याला पाहायला मिळाला. ही निवडणूक अतिशय चुरशीची झाली होती. या निवडणुकीत भाजपानं 45 पारचा नारा दिला होता. यासाठी त्यांनी अनेक दिग्गज नेते रिंगणात उतरवले होते. तर भाजपला टक्कर देण्यासाठी महाविकास आघाडीनं जोरदार प्रयत्न केलेत. एकीकडे महायुती तर दुसरीकडे महाविकास आघाडी असा लोकसभेचा आखाडा रंगला होता. तर या निवडणुकीचे परिणाम 4 जून रोजी समोर येणार आहे. मात्र या अगोदरच अनेक राजकारणातील जाणकारांनी आणि मीडिया हाऊसेसनं exit pole मार्फत निवडणुकीचे परिणाम दाखवायला सुरुवात केली आहे. यामध्ये महायुतीचं पारडं जड असल्याचं दाखवलं जातंय. महायुती 30 जागा जिंकणार असल्याचं या पोलच्या माध्यमातून दाखवलं जातं. तर महाविकास आघाडी फक्त 18 जागापर्यंत जाईल असा या पोलचा अंदाज आहे. मात्र 4 जून रोजी सर्व निकाल आपल्याला पाहायला मिळेल. महाराष्ट्रात loksabha निवडणुकीत सर्वात जास्त जागा या महाविकास आघाडीला मिळणार आहे असा कौल जनतेचा आहे. महाविकास आघाडी 28 पेक्षा जास्त जागा जिंकणार आहे, तर भाजप 17 जागा जिंकणार आहेत. शिंदे गट 2 आणि अजित पवार गटाला 1 जागा मिळणार असल्याचा अंदाज आहे. तळागाळापर्यंत जनतेने महाविकास आघाडीला पसंती दिली आहे. त्यामुळे या निवडणुकीत महाविकास आघाडी भाजप आणि मित्र पक्षांपेक्षा जास्त जागा जिंकणार आहे. सर्वसामान्य जनतेचा कौल हा महाविकास आघाडीकडे होता. त्यामुळे या निवडणुकीत शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेस यांचं पारडं या निकालात जड राहणार आहे. महाराष्ट्रात महाविकास आघाडीला 28, महायुती केवळ 20 जागापर्यंत मजल मारणार असल्याचा आपण अंदाज लावू शकतो. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून समोरील घंटीचं बटन दाबायला विसरू नका.